नमस्कार मैत्रिणींनो, सोपे आणि छान छान मराठी उखाणे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हा भाग दुसरा आहे. पहिला भाग तुम्हाला आवडलेलाच असेल. दुसऱ्या भागातील उखाणे बघूयात. गणपतीला वाहिल्या दुर्वा, शंकराला वाहिले फूल, रावांनी माळले माझ्या वेणीत गुलाबाचे फूल. आंब्याचा रस गुलाबाचे गुलकंद, रावांनी आणला माझ्यासाठी चांदीचा बाजूबंद. सुगंधी आहे चंदनाचे खोड, रावांचे बोलणे अमृतापेक्षाही गोड. पारिजातकाचे फूल गणपतीला वाहिले, रावांमुळे मी दिल्ली शहर फिरले. जाईजुईच्या झाडावर उडून आले मोर, रावांच्या जीवावर मी आहे थोर. घराच्या भिंतीवर चित्र काढू किती, सासूबाईंच्या पोटी राव आहेत मोती. काळी चंद्रकला तिला मोतीचूर पदर, काळी चंद्रकला तिला मोतीचूर पदर, रावांच्या जीवावर कुंकवाचा गजर. जडावाचे मंगळसूत्र सोन्याने मढविले, रावांच्या नावाकरिता एवढे का अडविले. सोन्याचा करा मोत्यांनी भरला, सोन्याचा करा मोत्यांनी भरला, सासूबाईंच्या पोटी राव जन्मला हिरा. होळीला केली पुरणाची पोळी, दिवाळीला केल्या चकल्या, रावांनी आणल्या माझ्यासाठी हिरे जडित पाटल्या. पाच लाखांचा शिरपेच त्यावर नवलाखाचा तुरा, पाच लाखाचा शिरपेच त्यावर नवलाखाचा तुरा, सर्व मंडळींमध्ये राव शोभतो हिरा. मखमली गादी त्यावर भरगच्च लोड, मखमली गादी त्यावर भरगच्च लोड, रावांचे बोलणे अमृतापेक्षाही गोड. काळी गळसरी गळाभर, रावांनी पाहिले मला डोळाभर. हिऱ्याचा कंठा मोत्याचा घाट, हिऱ्याचा कंठा मोत्याचा घाट, रावांच्या जीवावर करते मी थाट. चांदीच्या हंड्यावर सोन्याचे झाकण, चांदीच्या हंड्यावर सोन्याचे झाकण, रावांनी आणले मला मोत्याचे कंकण. कपाळाचे कुंकू चंद्राची कोर, रावांच्या जीवावर मी आहे थोर. आंब्याच्या झाडावर कोकिळ गाते गोड, आंब्याच्या झाडावर कोकिळ गाते गोड, राव आहेत माझ्या तळहाताचा फोड.
अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, रावांचं नाव घेताना कसला आला आळस. पतिव्रतेचे व्रत घेऊन नम्रतेने वागते, पतिव्रतेचे व्रत घेऊन नम्रतेने वागते, रावांचं नाव घेताना आशीर्वाद मागते. आकाशात चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे, आकाशात चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे, राव हेच माझे अलंकार खरे. स्वामींच्या फोटोला हार घालते वाकून, स्वामींच्या फोटोला हार घालते वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. मंदिराच्या गाभाऱ्यात दत्ताची मूर्ती, मंदिराच्या गाभाऱ्यात दत्ताची मूर्ती, रावांची हो सगळीकडे कीर्ती. सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा, सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा, रावांचा आणि माझा सात जन्मांचा जोडा. झुळूझुळू आहे चंद्रभागा, मंद चाले होळी, परमेश्वरा सुखी ठेव माझी आणि रावांची जोडी. बागेत उमलत होती गुलाबाची कळी, बागेत उमलत होती गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकुवाच्या वेळी. श्रीरामाने केले शिवधनुष्य भंग, श्रीरामाने केले शिवधनुष्य भंग, रावांच्या जीवनात मी झाले दंग. यमुनेच्या डोहात कृष्ण वाजवितो पावा, यमुनेच्या डोहात श्रीकृष्ण वाजवितो पावा, रावांचा आणि माझा संसार सुखाचा व्हावा. अंगणातील तुळस पावित्र्याचे स्थान, अंगणातील तुळस पावित्र्याचे स्थान, रावांमुळे मिळाला सौभाग्याचा मान. तिळाची माया गुळाची गोडी, तिळाची माया गुळाची गोडी, परमेश्वरा सुखी ठेवा माझी आणि रावांची जोडी. सुखी माझ्या संसारात नित्य लागो सांजवात, सुखी माझ्या संसारात नित्य लागो सांजवात, पावलोपावली मिळो मला रावांची सुंदर साथ. थेंबा थेंबाची रांगोळी शेवटच्या थेंबापर्यंत जोडावी, रावांची साथ मला जन्मोजन्मी मिळावी. कमळ फुलापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, कमळ फुलापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकुवाच्या वेळी.
आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. सूर्याला कोणी म्हणतात रत्नाकर, कोणी म्हणतात भास्कर, सूर्याला कोणी म्हणतात रत्नाकर, कोणी म्हणतात भास्कर, राव आहेत माझे जन्मोजन्मीचे प्रियकर. मनोरूपी करंडा संसारूपी करंडा मनोरूपी झाकण, संसारूपी करंडा मनोरूपी झाकण, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्या आपण. सोन्याचे ताट चांदीची वाटी, सोन्याचे ताट चांदीची वाटी, सात जन्म घेईन मी रावांसाठी. सोन्याच्या अंगठीत पाचूचा खडा, सोन्याच्या अंगठीत पाचूचा खडा, राव आणि माझा जन्मजन्मीचा जोडा. मैत्रिणींनो, उखाणे आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच व्हिडिओ बघण्याकरिता माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या.